लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हळदीचा प्रोजेक्ट टाकण्यासाठी 10 कोटी रुपयांचे कर्ज देण्याचे आमिष दाखवून एका उद्योजकाला तब्बल 15 लाखाला गंडवल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी उद्योजकांना दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलिसांनी संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. फिर्यादी संजय सुभाष देशमुख यांची चिंचवड येथील प्रीती प्लाझा येथे goodwill transport and logistic company आहे. दरम्यान आरोपी रोहित पाटील याने फिर्यादी देशमुख यांना त्यांच्या हळदीच्या प्रोजेक्टकरता 10 कोटी रुपयाचे कर्ज काढून देतो असं आमिष दाखवलेलं. पाटील यांना दिलेल्या माहितीवर फिर्यादी देशमुख यांनी विश्वास ठेवला. त्यानंतर आरोपी पाटील यानं कर्ज काढून देण्याच्या बदल्यात विविध कारणांसाठी 15 लाख रुपयांची रक्कम स्वीकारली. मात्र 3 वर्ष उलटून देखील कर्जच मिळत नसल्यामुळे त्यांनी आरोपी पाटील याच्याकडे या कर्ज प्रकरणाबाबत विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. तसेच पैसे परत देण्यास देखील टाळाटाळ केली आहे. हा प्रकार 1 जानेवारी 2021 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीत घडलेला असून नाशिक Mumbai महामार्गावरील अंबड येथे असलेल्या एका हॉटेलमध्ये हा प्रकार घडलेला आहे. आपली फसवणूक होत असल्याची बाब लक्षात आल्यानंतर अखेर देशमुख यांनी अंबड पोलीस ठाण्यात आरोपी रोहित पाटील याच्या विरुद्ध फसवणुकीची फिर्याद दाखल केलेली आहे. त्यानंतर आता पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करीत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.